श्रीकृष्ण हे विष्णूंचा आठवा अवतार मानले गेले आहेत. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश या नावांनीही ओळखले जाते. धार्मिक ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसने आपले वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्यांचे खूप प्रेम होते. कंसने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी होती. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी व वसुदेवांना तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वसुदेवाच्या सात मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री बारा वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तिथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असे म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वसुदेव देवकीला सांगितले की ते देवकीच्या पोटातून जन्म घेणार आहे. यानंतर त्यांनी स्वतःला गोकुळात नंदबाबाजवळ सोडून यायला सांगितले आणि त्यांच्या घरी जन्माला आलेली कन्या मथुरेत कंसाकडे सोपवून द्यावे असे सांगितले. यानंतर वसुदेवाने परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी कान्हाला नंदबाबांकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंदा आणि यशोदांनी श्रीकृष्णाचे संगोपन केले. लहानपणी कृष्णाचे महान कार्य केले जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्यांच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी कंसाने पाठवलेल्या राक्षसी पुतनाचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, त्रिनार्वत इत्यादी राक्षसांचे वध केले. नंतर गोकुळ सोडून नंदगावी आल्यावर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्यात, ज्यात गोचरण लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत मामा कंसाचा वध केला. सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून तेथे आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटांपासून त्यांचे रक्षण केले. महाभारताच्या युद्धात त्यांनी अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याचा उपदेश केला. एकशे चोवीस वर्षांच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली. त्यांचा अवतार संपल्यानंतर लगेचच परीक्षिताच्या राज्याचा काळ येतो. कलियुगाची सुरुवात राजा परीक्षिताच्या काळापासून झाली असे मानले जाते, जो अभिमन्यू आणि उत्तराचा पुत्र आणि अर्जुनाचा नातू होता. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.